ठिकाणी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये एक नंबरने घेतलं जातं ते सन्माननीय जुन्नर तालुक्याचे आमदार माननीय शरददादा सोनवणे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची जन्माची ही भूमी आहे. आपण भाग्यवंत आहोत की शिवरायांच्या जन्माच्या भूमीमध्ये आपण सगळे मंडळी वावरतो. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, बिरसाजी मुंडा त्या सर्व असलेल्या महापुरुषांच्या चरणावर नतमस्तक होतो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणावर नतमस्तक होतो. आजच्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी खरं तर दोन्ही उमेदवार आपल्या समोर यावेत, त्यांची उमेदवारी जाहीर करावेत म्हणून आपला आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आदर्श कुरणमध्ये ज्यांची जिल्हा परिषदची उमेदवारी शिवसेनेकडून जाहीर झाली त्यांना मी विनंती करतो की आपण सर्वांना अभिवादन करावं. सन्माननीय संतोष ज्ञानेश्वर चव्हाण हे जिल्हा परिषदचे उमेदवार म्हणून शिवसेनेकडून अधिकृत जाहीर झालेले आहेत. आणि दुसरे आमचे पंचायत समिती या गणातले सदस्य सन्माननीय आदर्श सरपंच प्रकाशजी गिदे हे मस्ती गावचे आहेत आणि या पंचायत समिती जो सावरगाव गण आहे या गणाचे ते उमेदवार आहेत. ही दोन्ही मंडळी मी दोघांनाही बसण्याची विनंती करतो. खरं तर माझ्या अगोदर आमच्या सचिन भाऊंनी या ठिकाणी प्रास्ताविक मनोगत केलं आणि या प्रास्ताविक मनोगतामध्ये त्याने जो विश्वास जो आमच्यावर सर्वांना दाखवला आहे तो आम्हाला कौतुकास्पद आहे आणि नक्कीच आमची उर्मी वाढवणारा. या व्यासपीठावर सन्माननीय शिवसेनेचे एक जुनं जाणतं नेतृत्व आणि आमच्या सर्वांचे सन्मित्र बाबाजी शेठ परदेशी या ठिकाणी आहे. युवा सेनेमध्ये आमच्या जुन्नर शहराचं नेतृत्व ज्यांच्यावर युवा सेनेचं दिलं आहे ते उद्योजक अमित भाऊ जाधव या ठिकाणी उपस्थित आहे. सन्माननीय रामदास दादा असतील, आदरणीय गणेशराव असतील, आदरणीय आमचे गव्हाणे इथं बसले, त्या खरं तर आमच्या चव्हाण कुटुंबाचे पाहुणे आहेत, आमच्या सुनील चव्हाणचे मेवणे आहेत, दिलीपराव ना, दिलीपराव इथं बसलेले आहेत. मेघनाथ असेल, कुणाल असेल, तर हे गावचे सगळे सन्माननीय ग्रामस्थ असेल. कुरणगाव म्हणजे माझं अतिशय देखणं गाव, प्रेमाचं गाव. मागच्या वेळा खरं तर सत्यशील दादा उभे राहिल्यामुळे माझी जरा थोडीशी अडचण झाली.
शेवटी घरामध्ये उमेदवारी आली इथे, त्यामुळे तुमची काही चूक नाही. कारण शेवटी अवघड जागी असं झालं होतं तुम्हाला की इकडे बघावं तर आवडतं शरद दादा आणि दुसऱ्या बाजूला घरातला संदेश दादा, मग हे होतं ना गडबड शेवटी, पण काही हरकत नाही. परंतु कुरणची मी परिस्थिती पाहिली एक काळ, हा पहिल्यांदा रस्ता मी माझ्या काळात त्या काळात केला. त्यानंतर मग मात्र या रस्त्याच्या बाबतीमध्ये पुन्हा अडचण झाली. तो एक टापुरा आहे मध्ये चढ, तो आपल्याला नेहमी अपघात घडवतो, तो त्रासदायक आहे. आपला खैरेमळ्याचा रस्ता आहे तो आपल्याला माहिती आहे. थोडा रस्ता आपण जर दिला तर बरं होईल, कुणी अडवू नका. मात्र मी पैसे टाकणार, मी आत्ताच या उन्हाळ्यात पैसे टाकणार. मेच्या आतमध्ये खैरे मळा आणि गणेश मळा हे दोन्ही रस्ते, आणि मला रस्ते रस्ते माहिती आहे, मी पायाखालून सगळे रस्ते काढलेले आहेत, मला माहिती आहे, मी फिरलेलो आहे, हे आमच्या सगळ्या मुलांना माहिती आहे. हे चिखल तुडवलं येतं, मला कल्पना आहे आपल्या सगळ्या गावाची. मला दादाचं कौतुक यासाठी करायचं आहे, या माणसाने धर्मवीराच्या नावाने एक जे आपलं शक्तीस्थळ आहे ते त्यांनी स्वतःच्या खिशातून तिथं बनवलं. आणि ते म्हणत असताना त्यांनी सांगितलं की आम्ही कुरणकर असा बोर्ड मी त्यांना इलेक्ट्रिक मध्ये बनवून देणार आहे. म्हणजे ही ही अंतःकरणापासूनची भावना. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी मध्ये तुमच्या महादेवाच्या मंदिराला एकावन्न हजार रुपये दिले, दिले ना, अजून द्यायचे वेगळे दिले, एकावन्न हजार रुपये द्यायचे. त्यामुळे ही जी भावना घेऊन ते काम करतात, खरं तर मी खूप नेते पाहतो, घेतात जास्त आणि देतात कमी. आमची म्हणजे देना बँक आहे, घेना बँक नाही. एकनाथ शिंदे साहेब नेहमी म्हणतात की आम्ही आम्ही घेणारे नाही, आम्ही देणारे आहोत. त्या माणसाने आपलं दाखवतो दाखवलेलंच आहे. आपण सर्वांनी उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये, आता आमदारकीचा विषय संपला, या ज्या निवडणुका असतात या प्रतिष्ठेच्या निवडणूक जनतेच्या असतात, उमेदवाराच्या कधीच नसतात. जनतेची प्रतिष्ठा पणाला लागलेली असते. जो माणूस खुर्चीवर बसतो, मग खासदार असू द्या तो आपल्याला भेटला पाहिजे, आमदार असू द्या मिन्नात तो आपल्याला भेटला पाहिजे, जिल्हा परिषद सदस्य आहे तो आपल्याशी प्रेमाने बोलला पाहिजे, आपल्याला नेहमी भेटला पाहिजे, आपली कामं ऐकली पाहिजे, आपली कामं केली पाहिजे. पंचायत समिती सदस्य असेल किंवा सरपंच असेल, या ज्या सगळ्या खुर्च्या ज्या लोकशाहीच्या आहेत त्या लोकांच्या विकासाच्या खुर्च्या आहेत, जनतेच्या संपर्काच्या खुर्च्या आहेत. त्यामुळे ह्या खुर्चीवर बसवताना तुम्ही हजार वेळा विचार करून मतदान करा. आता उद्या भविष्यामध्ये ह्या निवडणुका इथे एवढी चुरशीची होणार आहे, तर ह्या मतदारसंघामध्ये धनुष्यबाणाला पाडाव करण्यासाठी किंवा धनुष्यबाणाला पराभूत करण्यासाठी समोर घड्याळ येणार आहे.
समोर कमळ येणार आहे, समोर मशाल येणार आहे. हे तर आता आमच्या लक्षात की एवढी तर चिन्ह आपल्याला दिसतात डोळ्यात, परंतु यांच्यामध्ये आपल्याला उजवं कोण आहे, कुणाच्या पाठीमागं कोण आहे? या धनुष्यबाणाच्या आणि पवित्र भगवत ध्वजाच्या पाठीमागं साक्षात आई शिवाय आणि छत्रपती महाराजांचा आशीर्वाद आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि त्यांच्या पाठीशी स्वतः शरद सोनवणे यांनी माझ्या पाठीशी हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या धनुष्यबाणाचा आशीर्वाद आहे. सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, आदरणीय आमच्या नेत्याचा आशीर्वाद आम्हाला. कामं करताना आम्ही कमी पडणार नाही. तुम्ही जेवढी कामं आता वाचली सांगितली, ही कामं काय आम्हाला फार काळ काळ लागणार नाही. तुम्हाला पाच वर्षाची वाट पाहायची गरज नाही. तुम्हाला भर उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रश्न असतो, तो सुटला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला इथं सांगतो, आता मी कालच सही करून मुख्यमंत्री दिल्लीला प्रस्ताव पाठवला, तुमची आता तुमची गावाची किंमत आता वाढणार आहे. इथे फॉरेनच्या जागेमध्ये पाचशे बिबट निवारा केंद्र होते आपल्या जागेमध्ये. आपली ताकद कुरणची आता वाढणार आहे. भारताच्या नकाशावर आता या कुरणच्या जागेवर सगळे बिबट आता तुमच्या संरक्षणाला येणार आहे. आता कुरणच्या संरक्षणाला सुद्धा बिबट्या पण पिंजऱ्याच्या बाहेर नाही.
एखादं सुटायचं नाही ना?
कसा सुटेल? शरद सोनवणे समोर असतो बिबट्याची काय हिंमत, कोण सुटणार नाही. आणि आम्ही कुणाला सोडत पण नाही. कालच्या निवडणूक तुम्ही पाहिलं, रिक्षात बसून आम्ही सोडलं नाही, रिक्षात बसून आम्ही लोकांच्या समोर गेलो. आपण सर्वांनी ही निवडणूक अतिशय जबाबदारीने पार पाडा. आता शेवटच्या टप्प्यामध्ये लोक पैसे घेऊन उतरतील. पैसा हा फार मोठा फॅक्टर झालेला आहे. कुणाच्या दृष्टीने जे लोकांमध्ये येत नाही, लोकांच्या डोळे पुसत नाही, लोकांच्या सुखदुःखात नाही, ते लोकांचा आता पैशाचा वापर चालू आहे. पैसे आले तर घ्या. माझ्या गावामध्ये विधानसभेला एका मताला पाच हजार रुपये आले शरद सोनवणेच्या गावात. का तर हे आमदारांचं गाव आहे आणि आमदार पडले पाहिजे. एका मताला किती? आणि एक माणूस आला दुसऱ्या दिवशी सकाळी सातला. माझी गडबड चालली होती बाहेर पडायची मतदान काय निवडणुकीला प्रचाराला. अरे दादा मला पाया पडू दे. म्हणा बाबा आता मी तुझ्या पाया पडणार, मला मत पाहिजे. नाही मला पडू दे. म्हटले का? म्हटले माझ्या घरात चार मत आहे, मला वीस हजार रुपये आले काल. किती रुपये आले? आणि म्हटले हे वीस हजार आले, माझी झंझट मिटली, माझी बायको भाडत होती त्या मुलीचं तेवढी फी भरा फी भरा, वीस हजार मिळाले, मी मुलीची फी भरतोय दादा, फी भरतो, पण तुम्हाला शपथ घेऊन सांगतो बटन मात्र मी रिक्षातच दाबणार, सांगून गेला मला. त्यामुळे आता या सगळ्या गमती जमती आहेत. लोक येणार, लोक पैसा देणार, लोक पैसा दिला तर तो आपण घेणार, नाही घेतलं तर ते म्हणतील हा हा आमचा नाहीये. त्यापेक्षा त्यांना वाटला पाहिजे म्हणून घ्या. नाही त्यांना वाटलं पाहिजे ना बाबा हा घेतले म्हणजे आता आहे.
पण मात्र धनुष्यबाण हा मतदारसंघ रामदास शेठ चव्हाण, रामदास शेठ चव्हाण, मधुकरराव काशीद या लोकांनी इतक्या वर्ष हा मतदारसंघ धनुष्यबाणाच्या मागे उभा केला. रामदास शेट्टी अक्षरशः या राजकारणामुळे आपले स्वतःची आयुष्याची आणि आपल्या स्वतःच्या कुटुंबाची होळी केली, पण या धनुष्यबाणाची जबाबदारी आपल्या खांद्यावर दिली. या मतदारसंघामध्ये चार वेळेला आशाताई धनुष्यबाणामधून गेल्या, रामदास शेठ स्वतः गेले आणि गुलाबराव पारखे सुद्धा मागच्या वेळेला. म्हणजे माणसं बदलली पण चिन्ह बघा गंमत काय, माणसं बदलली पण चिन्ह मात्र धनुष्यबाण. आता चिन्ह तेच आणि माणसं हे तुमच्या समोर. आपण सर्वांनी या पवित्र भगव्या ध्वजाचा आणि धनुष्यबाणाचा विजय साकारा. कारण या धनुष्यबाणासाठी मी जीवाचं रान केले. मागचे दोन महिने मी दोन तास सुद्धा झोपलो नाही, प्रामाणिकपणे सांगतो. दिग्गज होते. होय, दक्षिण पुण्याला त्यांचा विजय झाला, इंदापूर, बारामती अजित दादा, पण इथं मात्र एकच नाव आहे, त्याचं नाव आहे शरद दादा. चाकण, खेड, मंचर आणि किल्ले शिवनेरी. मला सांगा, मी जेव्हा आमदार झालो पहिल्यांदा दोन हजार चौदा, कुरणकरांना मला सांगायचं, कुठल्याही आमदार विधानसभेमध्ये भाषण म्हणजे शपथ घेतात, आपल्याला शपथ घ्यावी लागते ना आमदार झाल्यावर. तर आतमध्ये गेल्यानंतर मला माझं नाव पुकारलं, जुन्नर एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा आमदार शरद सोनवणे शपथ घेतो. मी गेलो शपथ घ्यायला, डायसवर, प्लॅटफॉर्मवर सगळे बसले, विधानसभेचे अध्यक्ष बसले, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, तमाम दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचे सदस्य. मी शपथ घेतली. एकशे पंच्याण्णव किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभा, किल्ले शिवनेरी हा शब्द लावणारा मी पहिला माणूस आहे, लक्षात ठेवा आमदार. म्हटलो का नाही म्हटलो सुरेश? संपूर्ण महाराष्ट्राने ऐकलं. किल्ले शिवनेरी जुन्नर विधानसभा म्हटलो तेव्हा लक्षात लक्षात सगळ्यांच्या लक्षात आलं की हा किल्ले शिवनेरी म्हणजे शिवनेरी, छत्रपती शिवराय. आपण नाही सांगणार, कोण सांगणार महाराष्ट्रात? आणि पुढची शपथ, कोणी कुणाची डॉक्टर बाबासाहेबांची शपथ घेतली, कोणी अजून कुणाची शपथ घेतली, कोणी आपल्या नेत्यांची शपथ घेतली. मी शपथ घेतली आपल्या दैवताची, छत्रपती शिवाजी महाराजांना शपथ घेतो की टाळ्यांचा कडकडाट झाला विधानसभेमध्ये. मी शब्दाचा उच्चार केल्यानंतर अहो शेवटी राजे आपले, आणि म्हणून तिथून पुढच्या कालखंडामध्ये शिवरायांची प्रगती आपण पाहिली, शिवरायांच्या तालुक्याची प्रगती आपण पाहिली. शिवरायांचा तालुका आपण पर्यटन केलं, अष्टविनायकाचे रस्ते केले, लांब पल्ल्याचे रस्ते केले, बिना खोऱ्यामध्ये सगळ्या ठिकाणी सफेद मातीचे काळी काळी काळे डांबर टाकून त्याला संपूर्ण रस्ते एकदम चकाचक झाले. काय अवस्था होती नारायणगावची आणि तुमच्या जुन्नरचे रस्ते, काय अवस्था होती आमदारांची? जुन्नरच्या वेशीपासून शिवनेरीला जायची काय अवस्था होती? जुन्नर पासून तर वडद मार्गे पारुंड्याची काय अवस्था होती सांगा ना, काय अवस्था होती तुमच्या सर्वांची?
दणके दिले झाले होते आता तुम्ही तुमच्या अगोदर.
हे सगळे रस्ते चकाचक, अख्खा तालुका चकाचक. अडीच हजार कोटीचे पैसे आणून त्या रस्त्याचं जाळं विणणारा मी ह्या राज्याचा पहिला विकास पुरुष ठरलो, आमदार ठरलो आपल्या सर्वांच्या साक्षीने. ठीक आहे, नंतर मला थोडं गालबोट लागलं, मला काही लोकांनी पैज लावून आतमध्ये युती केली दोघांनी, मला पाडलं. पण एका यात्रेने तेव्हा म्हातारा होत नाही. ज्यांनी मला पाडायचं काम केलं त्यांचं ह्या वेळेला डिपॉझिट सुद्धा जनतेने ठेवलं नाही, खरंच नाही ठेवलं. मी नाही, मी खरं बोलतो, तुम्ही चेक करा, डिपॉझिट सुद्धा ठेवलं नाही. त्याचं कारण आहे की एक काम करणाऱ्या आमदारांना घरी पाठवलं, काय चूक होती आमची? आणि अशी घाणेरडी राजकारण, ऍडजस्टमेंटचे राजकारण मी माझ्या आयुष्यात कधीच करत नाही आणि मी ऍडजस्ट होत नाही. म्हणून शरद सोनवणे या वेळेला अपक्ष एकमेव महाराष्ट्र राज्याचा आमदार तुम्ही सर्वांनी राज्याधिक पातळीवर पाठवला आणि म्हणून मला हेलिकॉप्टर आलं ना. हो, असं हेलिकॉप्टर यायचं का कोणाला न्यायला? मेघनाथ सहज सोपं, आपलं काय नाव तुझं? अजित. येतच असं हेलिकॉप्टर नाही, कारण पराक्रम झाला, जनता जिंकली. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई झाली आणि जनशक्ती म्हणजे जनता, जनशक्ती म्हणजे सर्वसामान्य माणूस, सर्वसामान्य माणसाचा विजय झाला. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो, या निवडणुकीला खूप प्रामाणिकपणे आपण कुरणकरांनी सामोरं जा. कुरणचं एकही काम मी आपल्याला शब्द देतो, तुम्ही जी कामं सांगितली त्यातलं एकही काम आमदार म्हणून शरद सोनवणे माझ्या जिल्हा परिषद म्हणून एकही काम बाकी मी ठेवणार नाही, हा शब्द पुरवताना देतो. तरच पुढच्या वेळेला मत मागायला तुमच्या दरवाज्यात येईल. हा, मी पण तसं कापर आहे, एकदा शब्द दिला की दिला, जो शब्द दिला तो पाळणार. कारण आमची जबाबदारी विकास कामाची आहे, तुमच्या आयुष्यात बदल घडवणे ही आमची जबाबदारी आहे. पण ते आतले रस्ते जरा त्यांना थोडस जागा करून द्या आम्हाला. सचिन, तुम्ही उपसरपंच आहे, सरपंच आणि उपसरपंचाची जबाबदारी आहे, आम्हाला मदत करा, आपण रस्ते करू, पैसे टाकू, तुम्ही काय चिंता करू नका.
हा टपारा काढून टाकू, हा जो उंचवटा आहे ना आपला इथला, तो खाली घेऊ आणि त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत रस्ता डांबरी नाही, वन स्ट्रोक सिमेंट कॉन्क्रीटचा करून देणार. One stroke cement concrete. बघा, जे तुमच्या मनात आहे ते माझ्या ध्यानात आहे. मला कळतं तुम्हाला काय पाहिजे, काय दिलं पाहिजे, काय आपल्या हे गाव तर थोडस आतमध्ये दोन्ही मुख्य रस्त्यांच्या, त्यामुळे ह्या रस्त्याला ह्या ह्या गावाला जास्त जपलं पाहिजे. आतली गावं आहेत ना, त्या आतल्या गावांना म्हणावं तसं इथून मागच्या काळामध्ये विकासाला पैसा आला नाही. त्यामुळे आता तुमच्या सर्व आतल्या गावांना सांभाळणं ही माझी जबाबदारी आहे. आपण कुरणकरांनी प्रेम दिलं, जिव्हाळा दिला, तुमचा प्रेम आणि जिव्हाळा मला विधानसभेला भेटला, मत मात्र आता मला जिल्हा परिषद आता काय लागेल आम्हाला? मत लागते. आपण गाव बैठक घ्या, सर्वांना सांगा की स्वतः शरददादा आले होते, सुरुवात धनुष्यबाणाची झाली. मला असं वाटतं की सगळ्या उमेदवारांच्या आधी सगळ्यात पहिला शुभारंभ सभेचा ऍडव्हान्स मध्ये कोणी केला असेल तर तो धनुष्यबाणाने केलाय. त्यामुळे धनुष्यबाणाला विजय मिळवणं ही तुमच्या सर्वांची जबाबदारी आहे. मी आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक होतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आमच्या या दोन्ही उमेदवारांना हे तुमचे जबाबदार प्रतिनिधी म्हणून काम करते, तुमच्यामध्ये राहतील, तुमच्या सुख दुःखात, तुमच्या विकासामध्ये तुम्ही जे सांगता ती सगळी कामं पूर्ण करतील एवढा विश्वास देतो. आणि तुम्हाला निशाणी पुन्हा एकदा तुमच्या लक्षात राहील, झोपले तरी तुम्हाला धनुष्यबाण दिसला पाहिजे. खींच के तान, अरे खींच के तान, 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 खींच के तान. धनुष्यबाणासमोर नतमस्तक होऊया आणि या हिंदवी स्वराज्याच्या भगव्याला पुन्हा एकदा डौलाने फडकूया. थोडा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.